खामखेडा ग्रामपंचायतीचा स्तुत्य उपक्रम, महिलांसाठी उद्योजकता विकास प्रशिक्षण शिबिरास उत्स्फूर्त प्रतिसाद. ग्रामीण भागातील महिलांना आर्थिक स्वावलंबनासाठी प्रेरित करण्याचा उद्देश ठेवत खामखेडा ग्रामपंचायतीच्या वतीने उद्योजकता विकास प्रशिक्षण शिबिर आयोजित करण्यात आले आहे. महिलांनी स्वतःचा व्यवसाय उभारून स्वतःच्या पायावर उभे राहावे यासाठी प्रशिक्षणात विविध उत्पादने तयार करण्याचे मार्गदर्शन दिले जात आहे. या शिबिरात मेणबत्ती, अगरबत्ती, उदबत्ती आणि फिनाईल तयार करण्याचे तांत्रिक ज्ञान व प्रत्यक्ष प्रात्यक्षिके महिलांना दिली जात आहेत. याचा उपयोग महिलांना घरबसल्या व्यवसाय करण्यासाठी होणार आहे. या शिबिराचे उद्घाटन ग्रामपंचायत सदस्य सुशीला शेवाळे यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी ग्रामपंचायत सरपंच वैभव पवार, उपसरपंच विमलबाई मोरे, सदस्य श्रावण बोरसे, गणेश शेवाळे, गीताबाई अहिरे, रामचंद्र बोरसे, अमर सोनवणे, रेखा पवार आदी मान्यवर उपस्थित होते. 4 दिवस चालणाऱ्या या प्रशिक्षण शिबिरात महिलांना व्यवसाय सुरू करण्यासाठी आवश्यक कौशल्य, उत्पादनांचे दर्जात्मक प्रशिक्षण, मार्केटिंग आणि विक्रीच्या संधी याविषयी मार्गदर्शन करण्यात येत आहे. गावातील अनेक महिलांनी या उपक्रमात मोठ्या उत्साहाने सहभाग घेतला असून प्रशिक्षण पूर्ण झाल्यानंतर सहभागी महिलांना ग्रामपंचायतीच्या वतीने प्रमाणपत्र देण्यात येणार आहे. महिलांनी स्वतःच्या पायावर उभे राहावे, त्यांच्या कौशल्याचा विकास व्हावा व त्यातून त्यांच्या कुटुंबाच्या अर्थव्यवस्थेस हातभार लागावा यासाठी ग्रामपंचायत सदैव प्रयत्नशील आहे, असे सरपंच वैभव पवार यांनी सांगितले. या स्तुत्य उपक्रमातून खामखेडा गावात महिलांच्या स्वयंरोजगाराच्या संधी वाढण्यास निश्चितच हातभार लागणार आहे. प्रखर न्यूजसाठी किरण पाटील, सटाणा.